नमस्कार दादा, lokmat भक्तीमध्ये तुमचे खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
घरात खूप स्ट्रेस असतो, ताणतणाव असतो, तर संसार म्हणजे संसार म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी आल्या असं आपण ऐकतोच. मग ह्या सगळ्यामध्ये संसारात आपण कसा संयम ठेवू शकतो ह्या आपल्या मार्गदर्शनातून?
संयम हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. आयुष्यामध्ये संयम सुटला की सगळे प्रॉब्लेम निर्माण होतात. म्हणून त्याच्यासाठी साधना लागते. साधना म्हणजे डोळे मिटून बसण्यासाठी मी सांगत नाही.
अच्छा.
साधना म्हणजे प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस.
साधा अर्थ आपल्या रोजच्या जीवनातला म्हणजे प्रॅक्टिस.
हं.
मग आता ही प्रॅक्टिस कशी करायची? पेशन्स म्हणजे कशामुळे? तर आपण बघ रिॲक्ट होतो इमिजिएटली.
हं.
तुम्ही मला काय बोलला तर संपण्याच्या अगोदर मी रिॲक्ट होतो, ऐकून पण घेत नाही, बरोबर?
हं, खरं.
मग हे जे रिॲक्शन असते ना ती स्पॉन्टेनियस असते आणि ती चुकीची होते, कारण विचार न करता न ऐकता आपण घेतलेली रिॲक्शन ही चुकीची असू शकते, कळलं?
हं. हं. बरोबर.
पण हेच जर आपण थांबलो, संपूर्ण तिथं ऐकून घेतलं आणि मग रिस्पॉन्स दिला तर काय होईल? संपूर्ण ऐकल्यामुळे, नीट ऐकल्यामुळे आपल्याला त्याला काय म्हणायचं आहे, तिचा हेतू काय, त्याचा भाव काय, हे सगळं जर आपल्याला कळलं तर आपला रिस्पॉन्स प्रॉपर होईल.
तो हं.
आणि जेव्हा वेळ असतो ना मधला, तेव्हा आपला रिस्पॉन्स चांगला होतो. तुम्ही विचार करा, आपण कधी कधी आहे ना ईमेल आला कोणाचा, एखादा रूड ईमेल मला आला तर मला लगेच लागते आपण त्याला बरोबर फायरिंग करूया.
अच्छा. हां. हां, हां, खरं आहे.
पण थोडा वेळ थांबला की आपल्याला काय वाटतं, जाऊन दे ना, कशाला करा, असं वाटतं की नाही?
हां.
त्यामुळे हा पॉज आहे ना मधला खूप महत्त्वाचा आहे.
वाटतं, खरं आहे. तो महत्त्वाचा आहे, बरोबर.
म्हणून रिॲक्ट न होता रिस्पॉन्ड करायला सुरुवात करायची असेल तर ही प्रॅक्टिस लागणार. मग या प्रॅक्टिससाठी पहिलं काय करायचं? लिसनिंग. आज आपण लिसनिंग कमी असतं, आपण अर्धवट ऐकतो आणि त्याच्यावर आपण रिॲक्ट करतो.
हं.
आज तुम्ही टी व्हीवर सुद्धा चर्चा बघता ना, तुम्ही चर्चा चर्चा चालते का?
हं, चर्चा.
एक दुसऱ्यांचं ऐकत नाही, दुसरा तिसऱ्याचं ऐकत नाही, सगळे बोलत असतात, कोणी ऐकायच्या मनस्थितीत नसतो, ऐकून उत्तर कोण देत नाही, अर्धवट बोलून त्याला मध्ये करतात, त्यामुळे ती चर्चा निष्फळ असते, बरोबर की नाही?
हो. ब खरं आहे. बरोबर.
मग तेच आपण जर चर्चा करताना आपल्या आपल्या लाईफमध्ये आपण संपूर्ण ऐकून घेतलं, नो रिॲक्शन, संपूर्ण ऐकल्यानंतर आपण त्याला रिॲक्शन जर दिली, त्याला रिस्पॉन्ड करू आपण नीट, आणि त्याच्यातनं तुमचा संयम वाढत जाईल.
हं.
रिॲक्शन दिली म्हणजे संयम नाही, कळलं?
हं.
आणि रिस्पॉन्ड म्हणजे तुमचा संयम आहे.
हं.
म्हणून ह्याच्यासाठी पहिली स्टेप म्हणजे लिसनिंग, ॲक्टिव्ह लिसनिंग ज्याला म्हणतो आपण, की पूर्णपणे ऐकायचं, पूर्णपणे, नुसतं कानाने नाही.
लिसनिंग. हं. हं.
तुम्हाला माहीत आहे ना, आपण नुसते कानाने ऐकत नाही, डोळ्याने ऐकतो, सगळ्यांनी ऐकतो.
कानाने ऐकत नाही. हो.
तुमच्या डोळ्यातनं मला कळतं की तुम्ही लक्ष आहे की नाही माझ्याकडे, किंवा तुमच्या हावभावामधनं मला कळतं की तुम्ही हॅपी आहात की तुम्ही कंटाळलेले आहेत माझ्या बोलण्याला.
हां, खरं आहे.
या सगळ्या गोष्टी तुमच्या बॉडी लँग्वेजमधनं कळतात.
खरं आहे.
म्हणून आपण जेव्हा ऐकतो तेव्हा संपूर्ण बॉडीने ऐकलं पाहिजे त्याच्या, समजलं ना?
हं.
तर डोळ्यात ते हावभाव कसे आहेत, फेशियल एक्सप्रेशन कसे आहे, त्याचे हावभाव कसे, बॉडी लँग्वेज कशी आहे, हे सगळं बघत बघत जर तुम्ही ऐकलं तर तुम्ही रिअली ग्रास्प करू शकता की त्याचा हेतू काय आहे.
तो चांगल्या हेतूने बोलतोय की वाईट हेतूने बोलतोय, सगळं कळतं आपल्याला आणि त्याचा मुद्दा काय तो पण नीट समजतो. मग आपण त्याला प्रॉपर रिस्पॉन्स दिला तर काय होतं, तिथे संयम येतो. वेळ घेतला की संयम आला. आणि याच्यासाठी लिस्निंगची प्रॅक्टिस वाढवली तर संयम आपोआप यायला लागेल. संयम करण्यासाठी दुसरी एक मेथड आहे, ती म्हणजे पेशन्स.
हं.
त्याला म्हणतो ना, पेशन्सचे पिरियड ठरवायचे की ओके, आज मी अर्धा तास रिॲक्ट होणार नाही कोणावरही, तोंड बंद करून राहीन, मी कोणालाही रिॲक्ट होणार नाही, असं ठरवायचं की आज अर्धा तास मी कोणाला रिॲक्ट.
हं. हं. हां. हां.
मग तो टाईम वाढवत जायचा, एक तास, दोन तास, चार तास मी कोणालाही रिॲक्ट होणार नाही किंवा संयम मी बाळगीन, पेशन्स ठेवीन. असं करत एक दिवस, जसं आपण उपास करतो की नाही, उपास करतो म्हणजे संयमच आहे ना.
हं.
खायला भूक लागली तर मग खात नाही आपण, बरोबर?
हो, डाएट पण फॉर that matter.
तसं Diet follow करतो, इथं संयम आहे ना. आपल्याला जे पाहिजे त्याच्यावर आपण संयम करतो की नाही. तसं बोलायची इच्छा खूप असते, रिॲक्ट व्हायची इच्छा असते, मग तिथे कुठे ते संयम ठेवायचा, पिरियड ठेवायचे.
हं.
याला मी पेशन्स पिरियड म्हणतो. म्हणजे एक दिवस जमलं तुम्हाला तर हळूहळू जास्त वेळ जमायला लागेल. याला प्रॅक्टिस म्हणतात ना. ही सगळी प्रॅक्टिस केली की संयम वाढत जातो आणि ह्याच्यातनं खूप फायदे होतात. म्हणजे तुम्ही चुकीचे रिॲक्ट केल्यामुळे वादविवाद वाढतात, भांडणं होतात, गैरसमज होतात, हे सगळी तुम्हाला टाळू शकतात जर तुमच्याकडे संयम असेल तर, तुम्हाला ना. त्यामुळे संयम कसा दूर करावा याचे दोन मी मेथड सांगितले.
संयम. तर आता हे संयमाचं जे तुम्ही सांगितलं त्याच्यात मला एक लक्षात आलं की जे शॉर्ट टेम्पर्ड लोकं असतात ना त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची तुमची टिप आहे. आणि एखाद्या व्यक्तीचं दुसऱ्या व्यक्तीशी पटत नाही, जॉईंट फॅमिली आहे, तर त्यांनाही खूप चांगली टिप आहे.
सगळ्यांना फायदेशीर आहे.
हो, हो.
कॉर्पोरेटमध्ये सुद्धा तुम्ही गैरसमज सगळे ह्यांनीच होतात, नीट ऐकून न घेतल्यामुळे सगळे गैरसमज आहेत.
हो. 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 हो.
आणि आपण ऐकतो ना, अर्धवट ऐकतो, अर्धवट रिस्पॉन्ड करतो, त्याच्यातनं गैरसमज वाढत जातो.
खरं आहे.
आणि खरं म्हणजे सर्व दुःख, सर्व समस्या त्या गैरसमजातून निर्माण होतात, कळलं ना.
बरोबर.
म्हणून गैरसमज टाळणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आयुष्यामध्ये.